नमस्कार, Vidarbha Darpan News में सर्व दर्शकांचे स्वागत. काटोल विधानसभा क्षेत्रातील हे जलालखेडा रोड, या <clears throat> रोडवर काही दिवसानंतर उडानपूल बनलेला आहे. उडानपूल बनून तयार झालेला आहे, परंतु आवागमनासाठी हा रोड पूर्णतः अजूनही बंद केलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये लोकप्रतिनिधी कशाची प्रतीक्षा करीत आहे या अनुसार परत एक काटोल येथील समाजसेवक आहे, का सांगा ना आपण?
लोकांना नेहमी रहदारीला त्रास होते आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये 15-15 मिनिट जेव्हा ते रेल्वे चौकी बंद राहते तेव्हा काही प्रवासी, काही टू व्हीलरवाले पाण्यात भिजतात आणि त्यामुळे त्यांची गैरसोय होते. आणि आपली विनंती एवढीच आहे का हा एवढा चांगला पूल तयार झाला आहे तर तो लवकरात लवकर लोक रहदारीसाठी सुरू व्हावा, अशी माझी इच्छा आहे.
परत आपल्यासोबत एक ज्येष्ठ पत्रकार आहे देश भरताजी, का सांगत आपण या विषयात?
या गावातल्या समस्येसाठी ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी प्रयास केले आणि या उडान पुलाची निर्मिती केली, परंतु तो निर्मित होऊन 2, 2.5, 3 महिने झाले, परंतु तो सुरू केलेला नाही. जे लोकप्रतिनिधी जनहिताची कामे करण्यासाठी धावपळ करतात, हे पूल सुरू करणे बी तेवढेच महत्वाचे आहे. हे त्याच्यामध्ये एक मोडते आणि म्हणूनच हा पूल लवकरात लवकर सुरू करावा आणि नागरिकाच्या सोयीची दखल घ्यावी, एवढेच मी आजच्या प्रसंगी बोलू.
वाहतूक सुरू असल्यामुळे लोकांना अतिशय आनंद झाला होता, पण लोकार्पणाअभावी पुलाला परत बंद करण्यात आलं. कुठलीही नवीन वास्तू बनल्यावर त्याचं लोकार्पण झालं पाहिजे, हे जेवढं सत्य आहे तेवढंच हे सत्य आहे की लोकार्पण झाल्यावर लगेच ते लोकांच्या सुविधेमध्ये यायला पाहिजे. आता 3 महिन्यापासून हा पूल एकदम सज्ज झालेला आहे, याच्यावरून वाहतूक सुरू आहे. आता तुम्ही पाहत असाल, याच्यावर लोकांनी स्वतः बाजूला करून लोकांच्या जाण्यानं लोकांनी सगळं सुरू केलं आहे. वाटतं की ते लोकप्रतिनिधी एक भव्य प्रोग्राम घेऊन आपला फोटो सेशन कसं करता येईल, आपला फोटो जास्तीत जास्त पेपरमध्ये, मीडियामध्ये कसा व्हायरल होईल, आपला उदो उदो कसा करता येईल. एक पती पत्नी आणि दोन छोटे मुलं गाडीवर होते मोटरसायकलवर आणि वरून जोरात पाऊस सुरू होता. ते सगळे सगळे चारही जण पाण्यात ओले होत होते आणि 15 मिनिटात चौकी बंद होती. मी माझ्या गाडीतून सगळं ते पाहत होतो दृश्य, तर मला वाईट वाटलं की हे छोटे छोटे मुलं पावसामध्ये ओले होत आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होऊ शकतो छोट्या मुलांना. म्हणून माझी शासनाला एक विनंती आहे, नम्र विनंती आहे की हा पूल लवकरात लवकर वेळात वेळ काढून आपण सुरू करावा, अन्यथा.